आंबेडकर फाउंडेशन आणि समृद्धी महिला बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं भुतकरवाडी येथील स्ट्रॉबेरी प्री स्कूलमध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी व्याख्यान, सांस्कृतिक कार्यक्रम, व्यावसायिक प्रशिक्षण, मार्गदर्शन आणि महिला आणि विद्यार्थ्यांसाठी आरोग्य शिबिर घेण्यात आलं. सावित्रीबाई फुले यांच्या वेशभूषेत आलेल्या चिमुकलीनं सर्वांचं लक्ष वेधलं.
Name is Girija Sachin Saban. It's wonderful to see all girls are independently today. But my life is not so easy and not so comfortable. Is my name is Savitribai Jyotirao Phule. I am first lady teacher of women's school in India. I taught child education and girls education. I am Jyotirao Phule, started girls school in Pune nineteen forty-eight. Thank you.
यावेळी नगरसेविका वंदनाताई ताठे, सुरेखा अडम, डॉक्टर योगिता सत्रे, समृद्धी संस्थेच्या अध्यक्ष स्वाती डोमकावळे, विद्या राजहंस, धनश्री काळे, सविता सब्बन, अशोक हिंगे, डॉक्टर रणजित सत्रे, गोविंदा अडम, प्रवीण मेढे, वैष्णवी मेढे, दिगंबर भोसले, प्रकाश डोमकावळे आदींसह विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, अ, मी डॉक्टर योगिता सत्रे. अ, आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती निमित्त अ, समृद्धी अ, महिला संस्थाच्या वतीने या ठिकाणी आपण भव्य आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. अ, या संस्थेच्या वतीने दरवर्षी आपण अ, सावित्रीबाई फुले फुले यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रम ठेवत असतो. अ, यावेळी आपण आरोग्य शिबिर आणि महिलांना आणि मुलांना मार्गदर्शनपर काही अ, व्याख्यान आयोजित केलेले आहेत. अ, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की सावित्रीबाई फुलेंनी महिलांच्या शिक्षणासाठी खूप मोठा पुढाकार घेतला होता. आज मी किंवा इथे असलेल्या सर्व महिला त्यांच्यामुळेच अ, आपापल्या प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती करू शकलेल्या आहेत. मी एका डॉक्टर पदावर काम करत आहे, तसेच मॅडमही ही महिला संस्था चालवतात. अ, न- नगरसेविका वंदनाताई आहेत. अ, म्हणजे असं प्रत्येक अ, असं कुठलं क्षेत्र राहिलं नाही की जिथं महिला आज काम अ, करत नाहीत किंवा प्रगती करत नाहीत. इवन पुरुषांपेक्षा सरस पद्धतीने महिला प्रत्येक क्षेत्रात काम करत आहेत. आणि आजच्या या अ, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त माझा हाच संदेश राहील सगळ्या महिलांना आणि मुलींना की आपण आपल्या स्वतःच्या आरोग्याकडे खूप चांगले लक्ष दिलं पाहिजे. ॲज अ योगा इन्स्ट्रक्टर मी नेहमी prevention is better than cure ह्या अ, वाक्याला महत्त्व देत असते. काही झाल्यानंतर तुम्ही डॉक्टरकडे जाण्यापेक्षा काही व्हायच्या आधीच तुम्ही काय करायला पाहिजे याबद्दल नेहमीच अ, मी मार्गदर्शनपर अ, व्याख्यानं अ, आयोजित करत असते. तसेच समृद्धी अ, महिला संस्थांच्या वतीने पण मुलींसाठी, महिलांसाठी वेगवेगळे उपक्रम वर्षभरच राबवले जातात, त्याचाच हा एक भाग आहे. तर निश्चितच महिलांनी आपल्या आरोग्यासाठी रोज त्यांचं जेवणाकडे चांगलं लक्ष दिलं पाहिजे. रोज नियमित व्यायाम हा केलाच पाहिजे. रात्रीची सहा ते आठ तासाची झोप ही चांगली घेतलीच पाहिजे आणि मनासाठी मेडिटेशन हे नेहमीच केलं पाहिजे. अ, आजच्या या भव्य आरोग्य तपासणी शिबिरामध्ये ज्या ज्या महिलांना, मुलींना अ, तपासणीमध्ये म्हणजे जर का कुठल्या तपासण्या लागल्या, सोनोग्राफी असेल, कॅल्शियम तपासणी असेल किंवा रक्तलघवीची कुठली तपासणी असेल, तर त्यामध्ये आपण डिस्काउंट देणार आहोत, ऑफर आठवड्याभरासाठी व्हॅलिड आहे की पुढच्या एक वीकमध्ये जर का तुम्ही आले तर तुम्हाला आपण सगळ्या तपासण्यांमध्ये सूट देणार आहोत. माझ्या ओपीडीच्या फीसमध्ये आपण पन्नास टक्के सूट आजच्या या दिवशी सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त डिक्लेअर करत आहोत.
सावित्रीबाई ज्योती फुले यांच्या जयंतीनिमित्त सारिकाताई सत्रे व आमच्या महिला डोमकावळेताई व माझ्या माता भगिनी ह्या सगळ्या उपस्थित राहिल्या, त्याबद्दल मी त्यांचं आभार व्यक्त करते व नवीन वर्षाच्या व हार्दिक संक्रांतीच्या शुभेच्छा देते व महिलांसाठी वेळोवेळी आमच्या डोमकावळेताईंचं काहीतरी मार्गदर्शन असतं व इथून पुढं बी त्यांना कसलंही मार्गदर्शन लागो तरी आम्ही त्यांना कधी बी त्यांचा पाठपुरावा करू. व म हे आरक्षण हे पहिल्यापासूनच आहे महिलांसाठी, तरी महिला प्रत्येक क्षेत्रामध्ये आत्तापर्यंत आहेत, म्हणजे डॉक्टरकी म्हणू नका किंवा नगरसेवक म्हणू नका, कुठल्याही क्षेत्रात असतात. म्हणून सगळं माझं माता भगिनींना महत्त्व आहे की पहिलं महिलांना बंधन होतं, आता काय महिला बंधनमध्ये अडकत नाही. त्यामुळं महिलांनी वेळोवेळी कुठलं तरी मार्गदर्शन असं घेऊन पुढं जाण्याचा प्रयत्न करावा.
स्वाती प्रकाश डोमकावळे, संस्थेचे संचालिका. आज दिनांक तीन जानेवारी दोन हजार चोवीस या रोजी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आपल्या इथे सावेडी भुतकरवाडी येथे आंबे आंबेडकर फाउंडेशन व समृद्धी महिला स बहुउद्देशीय संस्था यांच्या वतीने भव्य असे मोफत आरोग्य शिबिर येथे राबवले आहे. तसेच व्याख्यान व चित्रकला शिबिर वगैरे आपण येथे राबवलो आहोत आहोत. ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते, ज्ञान या ज्ञानाचे दीपक हम या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुल्यांचा मार्ग, या मार्गावर चालण्याचा छोटासा प्रयत्न मी येथे केलेला आहे. या प्रयत्न यशस्वी करण्यासाठी आमचा शिक्षक वर्ग जसे सब्बन मॅडम, राजहंस मॅडम, काळे मॅडम यांनी मला सहकार्य केलं. तसेच आपल्या वेळोवेळी लाडक्या अशा वंदनाताई ताठे यांना यांनीही मला मार्गदर्शन केले व आपल्या शिबिरासाठी विशेष आभार सत्रे मॅडम यांचे मी मानते की ज्यांनी महिलांना व्यवस्थितरित्या मार्गदर्शन केले.
निमित्त आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात, आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार. एक काळ असा होता की महिलांना एक चूल आणि मूल ह्याच्याशिवाय आपल्या घराबाहेर पडता येत नव्हतं. तो काळ, त्या काळामध्ये सावित्रीबाईंनी व फातिमा बीबींनी भिडेवाडा येथे शाळा चालू करून सर्व महिलांचा उद्धार केला. त्या सावित्रीबाईंना आज मी विनम्र अभिवादन करतो.
आणि स्वतः पहिली शिक्षिका आपल्या भारतातली झाली, फक्त महाराष्ट्रातली नव्हे तर पूर्ण भारतभरात, भारतवर्षात पहिली स्त्री शिक्षिका म्हणून तिची आगळी वेगळी ओळख आपल्या सगळ्यांना आहे. ती शिकली नसती तर आपणही शिकलो नसतो आणि आपण शिकलो नसतो तो वेगवेगळ्या क्षेत्रात आपल्या कार्यक्षेत्राची जी काही उंची आपण वाढवू शकलो केवळ त्या सावित्री माईमुळे. म्हणून सावित्रीच्या लेखी आम्ही मागे आता राहणार नाही हाच वसा घेऊन अंतराळ क्षेत्रातही उड्डाण करणाऱ्या माझ्या अंतराळ वीरा पण आहेत.
कोणतं क्षेत्र असं तिने सोडलेलं नाही की त्या क्षेत्रात महिला कार्यरत नाहीत आणि स्वतःच्या कार्याचा वेगळा ठसा त्या उमटवत नाहीत. हे आत्ताचंच उदाहरण घ्या ना, इथं ह्या मॅ आपल्या ह्या मॅडम यांनी इथं केलेली ही बालवाडी, कारण शिक्षणाचा पाया हा बालवाडीतच घडतो. बालवाडीत आत्ताच मॅडम सत्रे मॅडम खूप छान सांगत होत्या आहाराविषयी. ताट कसं भरवलं पाहिजे, आपण जे खातो तेच मुलांना, कुरकुरे देऊन मुलांची तब्येत कुरकुर करायची नाही, तर आपलं जसं ताट सर्व सकस आहारयुक्त वेगवेगळ्या ए बी सी डी जीवनसत्वयुक्त असतं, तसंच माझ्या लहान लेकरांना पण देण्याचं आणि तीच सवय लावण्याचं. सवय मग आईने आपल्याला सवय लावली म्हणून आपण शिकलो आणि आज वेगवेगळ्या क्षेत्रात स्वतःच्या कार्याची वेगवेगळी.
या उपक्रमासाठी जय असोसिएशन ऑफ एनजीओचे अध्यक्ष ॲडव्होकेट महेश शिंदे यांचं मार्गदर्शन लाभलं. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.